नमस्कार, NATV इंडियामध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. हिमायतनगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी आमरण उपोषण. हिमायतनगर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी तात्काळ जागा उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीने नगरपंचायत कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे युवा तालुकाध्यक्ष माधव किशन शिंदे आणि बालाजी लक्ष्मण ढोणे यांनी यापूर्वी 10 ऑगस्ट 2023 रोजी नगरपंचायतीकडे जागेची मागणी केली होती. त्यामुळे सार्वत्रिक निवडणुकांनंतर या विषयावर निर्णय घेण्याचे लेखी आश्वासन प्रशासनाने दिले होते. निवडणुका होऊनही 2 महिने उलटले तरी या महत्त्वाच्या विषयावर कोणताही निर्णय न झाल्यामुळे हे उपोषण सुरू करण्यात आले आहे. प्रशासनाने आणि सत्ताधाऱ्यांनी या विषयाची तातडीने दखल घेऊन जागा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नाची संपूर्ण जबाबदारी प्रशासन व सत्ताधाऱ्यांची असेल, असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. Bureau report, Shaikh Arshad, Himayatnagar.
नगरपंचायत समोर आमचे पदाधिकारी मुन्नाभाऊ शिंदे, बालाजीराव ढोणे हे स्मारकाच्या जागेसाठी उपोषणाला बसलेले आहेत. त्या नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी येत राहत, येणं जाणं करत आहेत, पण तब्येत त्यांची खूप खालावत आहे. मी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचा तालुका अध्यक्ष या नात्याने आमच्या संघटनेचा पूर्ण पाठिंबा यांना राहील आणि जोपर्यंत यांनी लेखी देणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठू देणार नाही आणि उठणारसुद्धा नाही. त्या नगरपंचायतच्या प्रशासनाला माझी विनंती आहे की तुम्ही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहूनसुद्धा आज उपोषण करण्याची वेळ येत आहे, किती मोठी शोकांतिका आहे. आम्ही यांना सर्व संघटनेचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असेल, यांचा जाहीर पाठिंबा आहे.
Bureau report.